आपण पाहत आहात शिव भिम क्रांति महाराष्ट्र न्यूज चॅनल.
सकल ओबीसी बांधवांच्या वतीने आज जागरण गोंधळ आंदोलन करण्यात आले. परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर असणाऱ्या उपोषण मैदानात सकल ओबीसी समाजाच्या वतीने जाहीर जागरण गोंधळ आंदोलन आज 13 जुलै रोजी संपन्न झाले. या जागर गोंधळ आंदोलनाच्या माध्यमातून विविध मागण्या करण्यात आल्या. त्यामध्ये प्रामुख्याने शिंदे समिती रद्द केली पाहिजे, सगळे सोयरे अध्यादेश लागू करण्यात येऊ नये, ओबीसी समाजाचे जातीय निहाय जनगणना झाली पाहिजे, मागील दाराने वाटलेले बोगस कुणबी प्रमाणपत्र रद्द करण्यात यावे, मागील एका वर्षात कुणबी प्रमाणपत्रावर झालेली नोकर भरती रद्द करण्यात यावी, परभणी पोलीस चालक भरती पात्र असणाऱ्या उमेदवारांचे कुणबी दाखले तथा व्हॅलिडिटी प्रमाणपत्र पडताळणी करण्यात यावी, ओबीसी विद्यार्थ्यांना वसतिगृह तात्काळ बांधण्यात यावे, यासह महाज्योतिष तात्काळ पार्टी आणि सारथीच्या धर्तीवर अनुदान देण्यात यावे, PhD धारक विद्यार्थ्यांना नोंदणी दिनांकापासून फेलोशिप लागू करण्यात यावी आदी मागण्यांसह हे आंदोलन अतिशय तीव्र स्वरूपात करण्यात आले. यावेळी जागरण गोंधळ करत ओबीसी समाजाची जनजागृती करण्यात आली आणि ओबीसी आरक्षण संदर्भात शासनाने गांभीर्याने लक्ष घालावे आणि ओबीसी बांधवांना न्याय मिळावा अशी भूमिकाही आंदोलनाच्या माध्यमातून घेण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने ओबीसी समाज बांधवांची मोठी उपस्थिती होती.
कॅबिनेटमध्ये किंवा या सरकारनं, शिंदे सरकारनं सगळे सोयऱ्याच्या अध्यादेशाच्या संदर्भामध्ये एक सर्वपक्षीय बैठक बोलवली होती. त्या बैठकीला सर्व पक्षाचे प्रतिनिधी हे येणं अपेक्षित होतं, पण विरोधी पक्ष म्हणजेच महाविकास आघाडी त्या बैठकीला उपस्थित राहिला नाही आणि तिथं सगळे सोयऱ्याच्या अध्यादेशाबद्दल चर्चा झाली की कोणते काय शब्द असायला हवे. आज 13 तारखेचा अल्टिमेटम हा जरांगे पाटलांनी दिला होता. मला या माध्यमातून आपणास सांगू इच्छितो की त्या सगळे सोयऱ्याचा जो अध्यादेश आहे तो महाराष्ट्र शासन काढू शकत नाही, कारण की ते इतकं किचकट आहे की त्याच्यामुळं नुसत्या ओबीसीचाच नाही तर त्याचबरोबर SC आणि STच्या सुद्धा आरक्षणाचा प्रश्न निर्माण होणार आहे. ती एक संविधानिक चौकट आहे, त्या चौकटीच्या व्यतिरिक्त बाजूला जाता येत नाही. कारण कसं आहे की ज्या माणसाला अभ्यास नाही, असे ज्यांना अभ्यास नसणारे माणसं त्या सगळे सोयऱ्या अध्यादेशाबद्दल जर वक्तव्य करत असतील, मंडल आयोगाबरोबर जर वक्तव्य करत असतील, तर मला वाटतं हे चुकीचं आहे. काही मंडल आयोग ज्या तऱ्हेनं लागू झाला ओबीसींना किंवा भटक्या मुक्तांना, का तर त्यांचं ते सामाजिक मागासलेपण सिद्ध करतं आणि ते सामाजिक मागासलेपण सिद्ध झाल्यामुळं मंडल आयोगाच्या तरतुदी ह्या ओबीसीला आणि तसं भटक्या मुक्तांना मिळालेल्या आहेत. त्या प्रकारच्या तरतुदी जर मराठ्यांना द्यायची जर परिस्थिती निर्माण झाली तर तुम्ही लक्षात घ्या की तुम्ही जर म्हणताय की तेच म्हणतायत की 32% मराठा समाज आहे आणि ह्या 365 जाती आरक्षण आहे 27%, जर त्या 27%मध्ये ते 32 आणि हे 365 असं जर केलं आणि काय गोंधळ होईल आणि परत त्या सगळे सोयऱ्याचा गोंधळ, म्हणजे ही गोंधळाची स्थिती निर्माण करण्याचं काम या महाराष्ट्रामध्ये चालू आहे. आणि मला माझा वैयक्तिक आरोप आहे की हे सर्व सरकार पुरस्कृत आहे, त्याच्यामुळे याच्या कोणताही अध्यादेश हे सरकार काढू शकत नाही.
सर, वेळोवेळी आपण पाहिला ओबीसीचे आंदोलन झाले, पण म्हणावा तसा आज सुद्धा प्रतिसाद ओबीसी बांधवांचा 365 जाती म्हणतो, काय असेल?
हे बघा, ओबीसी मधल्या जे प्रमुख मोठ्या जाती आहेत त्याच्यामध्ये धनगर आहे, वंजारी आहे, माळी आहे.
ह्या ज्या जाती आहेत आणि बाकीच्या ज्या जाती आहेत त्या भटक्या मुक्तातल्या आहेत किंवा मायक्रो ओबीसी जसं सुतार आहे, चांबा कुंभार आहे, या मायक्रो ओबीसी त्यांच्यात हातावर पोट आहे साहेब. जर दिवसभर काम नाही केलं तर त्यांच्या हाताला म्हणजे भाकर मिळत नाही, अशी असणारी परिस्थिती आहे. पण मनातून हा जो धगधगता अंगार आहे हा पेटलेला आहे. तुम्ही लक्षात घ्या की मागच्या लोकसभेचंही तुम्ही उदाहरण बघितलं असेल आणि येणाऱ्या विधानसभा आणि जिल्हा परिषद पंचायत समितीसुद्धा तुम्ही इथं बघताल की ओबीसीचा जो अंगार हा पेटलेला आहे त्याचं मताचं रूपांतर तुम्हाला येणाऱ्या निवडणुकामध्ये दिसेल आणि ते आपण पाहता.
विषय आज परभणी जिल्ह्यामध्ये ओबीसींचं जे जागरण गोंधळ आंदोलन झालेलं आहे हे संवैधानिक मार्गाने या ठिकाणी झालेलं आहे. या आंदोलनातनं आमच्या ज्या प्रमुख मागण्या आहेत, ओबीसींची जातनिहाय जनगणना झाली पाहिजे आणि दुसरी प्रमुख मागणी आहे की शिंदे समिती रद्द झाली पाहिजे. आणि शिंदे समिती यासाठी रद्द झाली पाहिजे कारण घटनात्मक आयोग असताना तुम्हाला मुळात तर शिंदे समिती स्थापन करण्याचं काही गरजच नव्हती. आणि दुसरी गोष्ट आहे की मागासवर्ग आयोग, त्या मागासवर्ग आयोगावरती मागासवर्गीय समाजामधले असतील आणि ओबीसीमधले सदस्य असायला पाहिजे, पण तो आयोग मागासवर्गीय आयोग म्हणजे मागास समाजासाठी न काम करता तो प्रस्थापितांसाठी काम करतोय. हा देखील आमचा दुसरा आरोप आहे. आरोप नाही तर हे तथ्य आहे. आणि या सर्व मागण्यांसाठी ज्या पद्धतीनं सरकार एका उपोषणाचे लाड पुरवते आणि त्यांच्या हिताचे निर्णय घेते आणि ओबीसींना या ठिकाणी कुठंतरी डावलण्याचं काम, ओबीसींचा घात करण्याचं काम हे सरकार करते आणि हे कुठंतरी थांबलं पाहिजे. ओबीसींचा हा आक्रोश आहे. ओबीसी लाखोच्या संख्येनं का येत नाही त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे की ओबीसींच्या सगळ्या गोरगरीब ओबीसींच्या हातावर पोट आहे, त्यांना व्यवसाय करावा लागतो, कुठंतरी मोलमजुरी करावं लागते, त्यामुळे आणि त्या ठिकाणी लाखोचे मोर्चे का होते कारण ते सरकार प्रमोटेड आहे. आमचा हा सरळ सरळ ओबीसींचा हा आरोप नाही तर याच्यामध्ये फॅक्ट आहे, कारण जीही मागणी केली ती सरकार पुरवतंय. म्हणजे या ठिकाणी आयोगाचे सदस्य असतील, माजी न्यायमूर्ती असतील, कमिटी असतील, अहो लोटांगण घालायला लागले ना. म्हणजे या ठिकाणी तुम्ही तुमच्याच पद्धतीनं तुम्ही प्रमोटेड आहात आणि प्रमोटेड मोर्चा हा सरकारला ओबीसी आणि मराठामध्ये जातीय ध्रुवीकरण करायचं होतं, त्याच्यामध्ये ते यशस्वी झाले. आज परिस्थिती अशी आहे, एकनाथ शिंदेला मराठा नेता व्हायचे, भाजपला दुसरीकडे असं करायचं की आम्ही ओबीसींचे किती तारणहार आहोत, आम्हाला तुमच्या राजकारणात पडायचं नाही, पण आमचं आरक्षण जर साबूत नाही राहिलं तर हा परभणीला झालेला जागरण गोंधळ आम्ही मुंबईला आणि मंत्रालयाला आणि जे आमच्या विरोधात मंत्री असतील त्या मंत्र्याच्या दारात सुद्धा करायला आम्ही कमी करणार नाही आणि ही संख्या तुम्हाला मोठ्या प्रमाणात दिसून येईल.